2099 जो रिचार्ज मारून सुद्धा आहे ना आपली पोस्ट काल उशिरा पडली, त्याला जबाबदारी जिओचे टावर. तर मग डायरेक्ट टावर खाली येऊन बसलो होतो. गावात आलो, इकडे आरती चालू होती, मग आरती घेतली, प्रसाद घेतला, देवाला नमस्कार केला आणि डायरेक्ट घरी गेलो. तर अंकिता आली होती, म्हणली मामा सरांनी झाड दिलंय, म्हणली लावून आहे ना आम्हाला एक फोटो टाका. म्हणलं फोटो नाही, डायरेक्ट व्हिडिओ टाकू. भारती नेहमीप्रमाणे आपल्याला पेरू दिला, आपण मिटक्या मारीत खाल्ला आणि म्हणली मी पण येते तुम्ही संग. म्हणलं चांगल्या कामाला उशीर नको, म्हणून डायरेक्ट मळ्यात आलो. तर नाना म्हणले बरं झालं तुम्ही आले लवकर. मग काय रपा रपा खाचा खाचा नानानी खड्डं खांदलं आणि म्हणले आज आहे ना एकादशीच्या मुहूर्तावर आपण आहे ना झाडाचं वृक्षारोपण करून टाकू. मग अंकिताने मस्तपैकी वृक्षारोपण केलं, पाणी घातलं कोंबड्यांना. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे म्हणत कोंबड्यांना चरायला जागा झाली असं वाटलं, पण आपण डबा लावून ह्या सगळ्या स्वप्नावर पाणी फेरलं. मग झाड आपलं नीटच यायला पाहिजे बरं का. आणि अंकिताने आपल्या ड्रोनला बाय बाय केला. आणि आपल्या शेडचा परिसर आहे बरं का हिरागार, तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र.